शमुवेलच्या दुसऱ्या पुस्तकातून घेतलेले वाचन. शौलाच्या मृत्यूनंतर आणि दावीद अमालेक्यांचा संहार करून परत येऊन सिकलग येथे 2 दिवस राहिल्यावर तिसऱ्या दिवशी छावणीतून शौल होता तेथून एक माणूस आला. त्याने आपले कपडे फाडले होते आणि डोक्यात धूळ घातली होती. तो दाविदापाशी येऊन पोचल्यावर त्याने त्यास साष्टांग दंडवत घातले. दाविदाने त्याला विचारले, तू कोठून आलास? तो त्यास म्हणाला, मी इस्राएलाच्या छावणीतून निभावून आलो आहे. दाविदाने त्यास विचारले, कसे काय वर्तमान आहे, मला सांग बरे. तो म्हणाला, लोक रणभूमीवरून पळाले, पुष्कळ लोक पडले आणि प्राणास मुकले. शौल आणि त्याचा पुत्र योनाथान हेही प्राणास मुकले. हे ऐकून दाविदाने आपली वस्त्रे धरून फाडली आणि जितके लोक त्याच्याबरोबर होते त्यांनीही तसेच केले. शौल, त्याचा पुत्र योनाथान, परमेश्वराचे लोक आणि इस्राएलचे घराणे ही तरवारीने पडली म्हणून त्यांच्याबद्दल त्यांनी शोक केला, विलाप केला आणि संध्याकाळपर्यंत ते उपाशी राहिले. मग दाविदाने शौल आणि त्याचा पुत्र योनाथान यांच्या संबंधाने पुढील विलापगीत गायले. हे इस्राएला, तुझ्या शिरोमणीचा उच्चस्थानी वध केला आहे. बलाढ्या पहा कसे पतन पावले आहेत. शौल आणि योनाथान प्रेमळ आणि मनमिळाऊ असत. जीवनात आणि मरणात त्यांचा वियोग झाला नाही. ते गरुडाहून वेगवान आणि सिंहाहून बलवान होते. इस्राएली कन्यांनो, शौलासाठी रुदन करा. तो तुम्हास किरमिजी वस्त्रे लेववून शृंगारित असे. तो तुमच्या वस्त्रांवर सोन्याचे अलंकार घालीत असे.
रणभूमीवर पहा, बलाढ्या कसे पतन पावले आहेत. योनाथाना, तुझा उच्च स्थानी वध केला गेला आहे. माझ्या बंधो योनाथाना, मी तुझ्याकरिता विव्हळ होत आहे. तू माझ्यावर फार माया करत होतास. तुझे माझ्यावर विलक्षण प्रेम होते. स्त्रियांच्या प्रेमाहूनही ते अधिक होते. बलाढ्या पहा कसे पतन पावले आहेत. युद्धाची शस्त्रे कशी नाश पावली आहेत. प्रभूचा शब्द. देवाला धन्यवाद. मार्क लिखित पवित्र शुभवर्तमानातून घेतलेले वाचन. येशू घरी आला तेव्हा पुन्हा इतके लोक जमले की त्यांना जेवावयासही सवड होईना. हे ऐकून त्याचे आपत त्याला धरावयाला निघाले, कारण त्याला वेड लागले आहे असे त्यांचे म्हणणे होते. प्रभूचे शुभवर्तमान. हे प्रभू येशू ख्रिस्ता, तुझी स्तुती असो.